Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्याच्या वडगाव शेरी मतदारसंघातून शरद पवार गटाचे बापू पठारे विजयी झालेत. अजित पवार गटाच्या सुनील टिंगरेंचा पराभव करत पुण्यात महाविकास आघाडीला एक जागा मिळवून दिली आहे. बापू पठारे अवघ्या पाच हजार मतांनी विजयी झालेत. चौदाव्या फेरीपासून बापू पठारे यांनी आघाडी घेतली होती, ती अखेरपर्यंत टिकवून ठेवत पठारे यांनी विजय मिळवलाय. पुण्याच्या वडगाव शेरीत अखेरच्या क्षणापर्यंत महायुतीच्या उमेदवारीबाबत रस्सीखेच सुरू होती. मुळीक यांनी शेवटच्या क्षणी उमेदवारी अर्ज मागे घेतला, तेच पराभवाचं कारण असल्याची शक्यता आहे. तसेच टिंगरे यांच्याबाबत पोर्शे अपघात प्रकरण नडलं का याबाबत सवाल उपस्थित केला जातोय. माजी आमदार बापू पठारे यांनी भाजपमधून शरद पवार गटात प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली. आता रिंगणात टिंगरे आणि पठारे असे दोन आजी माजी आमदार हेच प्रमुख उमेदवार होते. त्यांच्यात लढत झाली. टिंगरे यांना पोर्शे कार अपघात प्रकरण नडणार की त्यांनी केलेली विकास कामे त्यांना तारणार? पठारे यांनी आमदार असताना मतदारसंघात केलेली कामे त्यांना विजय मिळवून देतील की ऐनवेळी पक्षांतर करणं त्यांना त्रासदायक ठरेल, यावरून विजय ठरणार होता. अखेर बापू पठारे विजयी झाले.
त्याचप्रमाणे माझे चिरंजीव सुरेंद्र पठारे, माझे बंधू पंढरीनाथांना पठारे, माझे सर्व नातेवाईक, माझे सर्व भाचे, सर्व नातेवाईक, सर्व मित्रमंडळी आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे, रोहितदादा, त्याचप्रमाणे आमचे प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, या सर्वांच्यामुळं माझा विजय हा निश्चित झाला. त्याचप्रमाणे लंके साहेब खासदार, हे सर्वजण माझ्या प्रचारासाठी आले होते. या सर्वांचा मनापासून मी आभार मानतो आणि माझा विजय हा विकासासाठी झाला या ठिकाणी जाहीर करतो.
तुमच्यावर वैयक्तिक पातळीवर टीका करण्यात आली सभेतून,
ते नंतर वैयक्तिक पातळीवर टीका करण्यात खालच्या लेवलवर जाऊन तो चुकीचा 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 निकाल केला होता, म्हणून निकाल चुकीचा लागला त्यांच्यावर.
होते पंढरपूरचा विठोबा पावला, काय सांगाल आप्पा? आप्पा काल तुम्ही
मी वारकरी आहे, मी वारकरी आहे, बावन्न वर्षापासून मी वारी करतो.
विठ्ठलाने कौल दिला. तर हे होते विजयी उमेदवार बापूसाहेब पठारे यांनी सांगितलेले विठ्ठलाने कौल दिला आणि वडगाव शेरीची जनता त्यांच्या पाठीमागे आहे असं दिसलं आपल्याला एकंदरीत. आणि हे विजय उमेदवार बापूसाहेब पठारे यांची आपण आताच मुलाखत पाहिली Sandhya Live आणि स्वदेश चॅनल वरती.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.